लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हॉटेल आकाश रेस्टॉरंट बियर बारमध्ये सेक्स रॅकेटचा पर्दाफाश. पैठणमधील बेकुड जळगाव येथे विशेष पथकाने वेश्या व्यवसाय करणाऱ्यांवर टाकला छापा. पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या बेकुड जळगाव येथील एका हॉटेलवरती विशेष पथकाने शनिवारी दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास छापा टाकून परराज्यातील वेश्या व्यवसाय करणाऱ्या पश्चिम बंगाल येथील तीन महिला व मध्य प्रदेश येथील एक महिला, झारखंड येथील एक महिला असे एकूण पाच महिला आहेत व दोन ग्राहक यांचा समावेश असून यांच्यावर कारवाई करून सोडून देण्यात आलं. हॉटेल चालक गणेशराय सिंह राठोड यास अटक करण्यात आली. पैठण तालुक्यातील गेवराई निलसगाव रोडवर बेकुड जळगाव येथील आकाश बार अँड रेस्टॉरंट लॉजिंग येथे गेल्या अनेक दिवसापासून वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती विशेष पथकाला मिळाली होती. यावरून या पथकाने शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास या बारमध्ये डमी ग्राहक पाठवून खात्री करून घेतली. त्यानंतर छापा टाकला असता वेश्या व्यवसाय करणाऱ्या परराज्यातील पाच महिला, दोन ग्राहक यांच्यावर कारवाई करून सुटका केली. या कारवाईमध्ये एक मोबाईल, कॉन्डोम पाकिट व काही पैसे असा एकूण 57,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी गणेशराय सिंह राठोड, वय 24, राहणार शिरसाळा तांडा, तालुका सिल्लोड यास अटक करण्यात आली. त्याच्या विरोधात अनैतिक मानवी वाहक प्रतिबंधक अधिनियम विशेष पथकांची धाड टाकून पाच महिलांची सुटका केली आहे. हॉटेल चालक गणेशराय सिंह राठोड यास अटक करण्यात आली आहे. त्याच्या विरोधात कलम 3, 4, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला तात्काळ बिडकीन पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, शेषराव चव्हाण, कपिल बनकर, इर्शाद पठाण, मनीषा साळवी यांनी केली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल गिरे, तांदूळवाडी, पैठण.